नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Post Office Bharti 90% विद्यार्थी इथे चुकतात, ज्याने की त्यांचं डायरेक्ट रिजेक्शन होण्याचे चान्सेस असतात. ह्या 5 चुका आहेत त्या टाळायच्या, आता 100% तुमचं सिलेक्शन करून घ्यायचंय. सुरुवातीला बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की मला 70%, 75%, 80% मी फॉर्मच भरत नाही, माझा नंबरच लागणार नाही. ही सगळ्यात मोठी चूक आहे. फीस भरायची आहे फक्त 100 रुपये आणि फॉर्म भरायचा आहे. इथे कुठलीही परीक्षा नाही, कुठलाही इंटरव्ह्यू नाही, म्हणून खूप जास्त तुम्हाला सुवर्ण संधी फक्त टक्केवारीवरती ही भरती निघालेली आहे आणि ऑल ओव्हर the India 28,000 plus जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता कुठल्या चुका आहेत जे की विद्यार्थी मित्र चूक करतात आणि त्यांचं सिलेक्शन बाद करून घेतात, त्या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत मित्रांनो. सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला टक्के किती असू द्या, 70 असू द्या किंवा 80 असू द्या किंवा 90 असू द्या किंवा 95 असू द्या, तर तुमचं सिलेक्शन टक्क्यावरती तर आहेच, पण राईट स्ट्रॅटर्जी यूज केली तर तुमचं सिलेक्शन डायरेक्ट तुमचं सिलेक्शन पर्यंत टक्केवारी तुम्हाला पोहोचू शकते, भले ती 70 असू द्या, 80 असू द्या, 90 असू द्या. ठीक आहे, आणि 90 असेल तरी तुमचं रिजेक्शन पर्यंत तुम्हाला पोहोचू शकते जर ह्या स्ट्रॅटर्जी वापरल्या नाही तर. कुठल्या त्या 5 गोष्टी आहेत, स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. सुरुवातीला आहे राईट डिस्ट्रिक्ट. मित्रांनो लक्षात घ्या, इथे तुम्हाला 80, 75 किंवा 92, 95, 98 एवढे पर्सेंटेज आहे, परंतु जर तुम्ही डिस्ट्रिक्ट तुमचा जिल्हा फॉर्म भरण्याचा जर चुकीचा निवडला, चुकीचा म्हणजे काय, जिथं खूप जास्त व्हॅकन्सी आहे किंवा जिथं हाय कॉम्पिटिशन असणारा जिल्हा निवडला, मग तुम्हाला तिथं 90% ही असू द्या, तिथे सुद्धा तुमचं लॉस होऊ शकतो. परंतु तुम्हाला 80% आहेत आणि जिल्हा सिलेक्ट करताना राईट डिस्ट्रिक्ट चॉईस केला तर तिथं तुमचं सिलेक्शन चान्स 100% होणार आहे मित्रांनो. त्याच स्ट्रॅटर्जीने फॉर्म भरायचा आहे, कारण इथे फक्त फॉर्म भरण्यावर सगळा खेळ आहे, भले मार्क तुमचे प्लस मायनस 5-10% इकडे तिकडे असू द्या. हाय डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन म्हणजे उच्च स्पर्धा असणारे जिल्हे साधारणपणे इथे टाळायचे, तर जसं की तुमचं मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, या ठिकाणी काय होतं मित्रांनो, खूप जास्त कॉम्पिटिशन स्पर्धा असते, म्हणून या ठिकाणी शक्यतो फॉर्म भरण्याचं टाळा, हा सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा. बरं, इथे टाळा, मग नेमकं फॉर्म कुठे भरा, रुरल डिस्ट्रिक्ट एरिया ग्रामीणला भरा किंवा जिथे रुरल डिस्ट्रिक्ट आहेत त्या ठिकाणी भरा. तुमचं चंद्रपूर झालं, गडचिरोली झालं, परभणी मराठवाडा साईडला, बीड, जालना या ठिकाणी काय होतं, रुरल डिस्ट्रिक्ट इथं डेव्हलपमेंट कमी, स्पर्धा कमी असते, या गोष्टीमुळे या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, कॉम्पिटिशन जास्त असणाऱ्या ठिकाणी बिलकुल भरायचा नाही, जिथे स्पर्धा कमी आहे आणि रुरल मध्ये डिस्ट्रिक्ट येतात तिथे भरायचं. स्ट्रॅटर्जी या ठिकाणी सांगितलेले, तुमचं जर 70 ते 75 ला सुद्धा चान्स आहे, इव्हन तुम्हाला 90 आहे तर तुम्ही भरलाय फॉर्म ओपन मधून असाल तुम्ही तर मुंबई पुण्याला तिथे रिजेक्ट होऊ शकतात. जर तोच फॉर्म तुम्ही या रुरल बॅकवर्ड डिस्ट्रिक्ट मध्ये भरला असेल तर तुमचं सिलेक्शन जास्त आहे. दुसरं आहे कॅटेगरी पॉवर. तुम्ही जर ओपन मध्ये किंवा इतर प्रवर्गात येत असाल, EWS मध्ये येत असाल, SC, ST, OBC, PWD या कॅटेगरीमध्ये येत असाल तर अजून तुम्हाला प्लस पॉईंट असा आहे, इथे तुम्हाला कॉम्पिटिशन म्हणजे कट ऑफ इथे अजून कमी लागत असतो. स्पर्धा किती असू द्या, स्पर्धा इथे अजून ऑलरेडी कमी होत असते मित्रांनो. कारण की काय आहे, या कॅटेगरीमध्ये थोडस स्पर्धाचा खूप सारा फरक पडतो, कट ऑफ कमी लागतो as compare to open category. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी मित्रापेक्षा या कॅटेगरीत असणाऱ्यांना स्पर्धा कमीच असते कधी पण कुठल्याही एक्झाम मध्ये, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर सेम डिस्ट्रिक्ट ओपनला जर 90% आहे आणि स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म भरलाय तर सिलेक्शन थोडस हुकू शकतं तिथं. तुम्हाला मगाशीच म्हणलं 90% असून उपयोग नाहीये, स्ट्रॅटर्जी महत्वाची इथं. त्याच्यामुळे इतर स्वतःचा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये भरा जिथं की रुरल थोडासा कट ऑफ कमी आहे, कॉम्पिटिशन कमी आहे. हा झाला. आणि त्याच कंपॅरिझन मध्ये तुम्ही SC OBC असाल आणि तुम्हाला पर्सेंटेज 70, 80, 82च्या दरम्यान असेल तर चान्स जास्त आहे as compare to this 90% वाला कॅन्डिडेट. ह्या गोष्टी दोन सगळ्यात महत्वाच्या आहेत इथे. त्याच्यानंतर मल्टिपल सर्कल चॉईस. आता ही भरती ऑल ओव्हर the India आहे, म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, UP, Bihar, Rajasthan सगळीकडे कुठेही तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. एक सर्कल आहे. आता महाराष्ट्राच्या सर्कलसाठी जवळपास 3000 प्लस वॅकन्सीज आहेत ऑल ओव्हर the Maharashtra राज्यासाठी. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही कुठेही भारतात फॉर्म भरू शकता. काय असतं, इतर राज्यामध्ये कॉम्पिटिशन थोडीशी कमी असते, परंतु इथे एक गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं असणं गरजेचं आहे मित्रांनो, तिथली लोकल लँग्वेज येणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही महाराष्ट्रामधून बिलॉंग करताय परंतु फॉर्म कर्नाटकला भरला किंवा राजस्थानला भरला किंवा इतर कुठल्याही तुमच्या आवडीच्या राज्यामध्ये भरला तर तिथली तुम्हाला लोकल लँग्वेज येत असणं खूप गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. जर तुम्हाला येत नसेल आणि असाच टाइमपास म्हणून फॉर्म भरलाय, भले तुमचं सिलेक्शन होईल पण इथं तुमचं डायरेक्ट रिजेक्शन होण्याचे चान्सेस आहेत फायनलच्या वेळेस, फायनल मेरिटच्या वेळेस, कारण लोकल लँग्वेज आहे मस्ट आहे, कंपल्सरी आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही समजा भरलाही तरी तिथे कटऑफ होऊ शकतो, सिलेक्शन होऊ शकतं, परंतु तुम्हाला ती एक अट एकच आहे, लोकल लँग्वेज येत असणं गरजेचं आहे. करेक्शन डॉक्युमेंट म्हणजे करेक्टेड डॉक्युमेंट असणं म्हणजे काय, तुम्ही फॉर्म भरताय, हे बघा इथे फक्त फॉर्मवर खेळ आहे, तुम्हाला कुठला इंटरव्ह्यू नाही, स्पर्धा परीक्षा नाहीये किंवा काहीच नाही, फक्त फॉर्म भरायचा आहे, त्याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत तुमचं नावामध्ये मिसमॅच असायला नको, स्पेलिंग मिस्टेक असायला नको, तुमचा ऍड्रेस, बाकीच्या गोष्टी. इथे काय होतं, तुमचं मार्कशीट असतं शैक्षणिक, त्याच्यामध्ये काय तुमचं marksheet, caste certificate, address proof 100% clear असला पाहिजे. आता तुम्ही तुमचं सपोज कोणी विद्यार्थी मराठवाड्यातल्या जिल्ह्यातून फॉर्म भरतात, कोणी पश्चिम महाराष्ट्रातले विद्यार्थी असतील, ते काय करतात, ऍड्रेस प्रूफ इथं तुमचा जो आहे तो त्याचा जिल्ह्याचा पिनकोड, तुमच्या गावाचा तालुक्याचा पिनकोड, जिल्ह्याचा pin code plus caste certificate लागू असलं, तुम्ही कास्टमध्ये असाल तर व्हॅलिड पद्धतीचं कास्ट सर्टिफिकेट इथं तुम्हाला अप्लाय करणं म्हणजे तुमच्याकडे असायला पाहिजे आणि तुमचं मार्कशीट, ओके, हे व्यवस्थित असलं पाहिजे. ते कुठल्याही प्रकारची गडबड नकोय. डॉक्युमेंट, करेक्टेड डॉक्युमेंट असणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, कारण इथं फक्त खेळ फॉर्म भरण्यावर आहे. ओके, सिलेक्शन तुमचं फॉर्मच्या अगेन्स्टच आहे, म्हणून ह्या बेसिक गोष्टीवर जास्त फोकस द्या, अभ्यास करायची बिलकुल गरज नाही. दुसरं, सेकंड, सगळ्यात म्हणजे शेवटचं, पर्सनल डिटेल्स, वैयक्तिक माहिती. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताल पोस्ट ऑफिस GDS मध्ये किंवा एबी ह्याच्यामध्ये, त्याच्या वेळेस काय होतं, तुमच्या ज्या काही पर्सनल डिटेल्स असतील, जसं की तुमचं नाव असेल, तुमचं डेट ऑफ बर्थ असेल, जेंडर असेल, मोबाईल नंबर असेल, मेल आयडी, या एकदम व्यवस्थित ॲक्युरेट पद्धतीने टाकायचे. आता जर तुम्ही फॉर्म भरताना नावामध्ये मिसमॅच केली, डेट ऑफ बर्थ मध्ये मिसमॅच केली, मित्रांनो इथे गडबड झाली, जरी तुमचं सिलेक्शन झालं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यावेळेस ते करतील त्यावेळेस तुमचं जर गडबड निघाली तर इथे सुद्धा डायरेक्ट बाद होऊ शकता. ठीक आहे. मोबाईल नंबर हा ज्यावेळेस फॉर्म भरलाय लगेच एक दोन दिवसामध्ये एडिटेबल फॉर्म असतो, तिथे तुम्हाला काही करेक्शन चेंज करता येईल. जसं की तुम्ही एक जिल्हा चॉईस केला, तुम्हाला दुसरीकडे टाकायचं तर ते करू शकतो आपण, त्याच्यामध्ये नो इश्यू मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर एज्युकेशनल डिटेल्स, 10वी 12वी पासिंग इयर, टोटल मार्क्स. आता मार्क्स आणि पर्सेंटेज हे डायरेक्ट ऑटो कॅल्क्युलेटेड असतं. आता तुम्ही फॉर्म भरताना टाकलंय 90% फॉर एक्झाम्पल, आणि तुम्हाला आहे तर ऍक्च्युअल मध्ये 88% आहे तर मित्रांनो, ठीक आहे, म्हणजे 2 टक्क्याचा गॅप आहे. मग तुम्ही फॉर्म भरताना एक टाकलंय ना, ऑटो कॅल्क्युलेट होत असतं. ज्यावेळेस तुमचं मेरिट लागतं तुमच्या मार्कशीट वर इथे ऑटो करेक्टेड होतं. तुम्ही कितीही फसवेगिरी केली किंवा काही फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला तर ऑटो कॅल्क्युलेट असल्यामुळे हे तुमचं डायरेक्ट इथं सगळ्या गोष्टी शो होत असतात. म्हणून जे डॉक्युमेंट मध्ये ऍक्च्युअल आहे तेच पर्सेंटेज तुमचं सर्वत्र असलं पाहिजे, त्यामुळे इथे गडबड करू नका बिलकुल. त्याच्यानंतर category selection, SC ST OBC EWS PWD. यावेळेस काय होतं, खुल्या वर्गापेक्षा इथे जास्त चान्सेस असतात या कॅटेगरीच्या विद्यार्थी मित्रांना, म्हणून यांना तर हे ज्या या कॅटेगरीमध्ये विद्यार्थी मित्र मोडतात त्यांना अजून जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे कॅटेगरी सिलेक्ट करताना मित्रांनो तुम्ही एकदम ॲक्युरेट आणि व्यवस्थित पद्धतीने कॅटेगरी सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून पुढे गडबड व्हायला नको. आता तुम्ही ओपन मध्ये आहात पण फॉर्म भरताना EWS मधून टाकलाय, OBC मधून टाकलाय, ST मधून टाकलाय, तसं बिलकुल करायचं नाही. जे तुमची कॅटेगरी आहे, ओपन तर ओपन, OBC तर OBC, SC तर SC, ST तर ST, no problem. Category एकदम व्यवस्थित सिलेक्ट करायची आहे. इथे गडबड केली तर तुमचं रिजेक्शन होऊ शकतं.
ह्या गोष्टी का सांगत आहे? कारण ते स्पर्धा द्यायची नाही, अभ्यास करायचा नाही, फक्त फॉर्म भरायचा आहे, स्ट्रॅटर्जीने फॉर्म भरायचा आहे आणि तो कुठे कसा काय गोष्टी कुठल्या गोष्टी चुका टाळायच्या आता आणि कुठले जिल्हे निवड करायचे हे सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला भले टक्केवारी कमी असू द्या, तुमचं सिलेक्शन जास्त थोडासा स्कोप वाढतो मित्रांनो. त्याच्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेट, तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं सर्टिफिकेट असतं ऑलरेडी, तुम्ही काढलेलंच असेल मित्रांनो, परंतु त्याला एक व्हॅलिडिटी असते, ते व्हॅलिड सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच्याने काय होतं, तुमचं जे प्रूफ म्हणजे ऑनगोईंग व्हॅलिडिटी आहे त्याची, जर ते एक्सपायर झालेलं असेल तर तिथे इश्यू येऊ शकतो, म्हणून जे व्हॅलिड आहे तेच प्रेझेंट करायचं आहे आणि व्हॅलिडच काढून ठेवायचं आहे, काढायचं आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही बारकाईने अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन 100% होण्याचे चान्सेस आहेत. आता विद्यार्थी मित्रांच्या मागे काल आपण जो व्हिडिओ सोडला होता त्याच्यामध्ये खूप सारे कमेंट होता की मला एवढे 80% आहे तर मी ओबीसी कॅटेगरीमध्ये आहे किंवा मी ओपन मध्ये आहे, मला एवढे टक्के आहे तर मी फॉर्म कुठले भरू, म्हणजे कुठल्या जिल्ह्यामध्ये भरू, जिल्हा सिलेक्शन चॉईस, बरेच विद्यार्थी कन्फ्युज झाले होते. म्हणून ह्या गोष्टीच्या अगेन्स्ट आता तुम्ही फॉर्म भरा. मी सगळ्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे, थोडेफार राहिले असेल त्यांना पण देतो, परंतु ह्या 5 कॅटेगरी म्हणजे 5 पॉईंट आहेत फॉर्म भरताना जिल्हा कसा चॉईस करायचा हे क्लिअर केलेलं आहे मी. त्याच्यानंतर तुमचं मिसमॅच हे काय जे असतील गोष्टी त्या कशा करेक्ट करायच्या, कुठल्या गोष्टीवर लक्ष द्यायचं, ह्या सुद्धा गोष्टी क्लिअर केल्या आहेत. तुमचं डॉक्युमेंट्स क्लिअर केलेले आहेत, तर कुठल्या गोष्टी कुठले डॉक्युमेंट कसे असायला पाहिजे, काय गडबड असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत इथं. त्याच्यानंतर कॅटेगरीची स्ट्रॅटर्जी सांगितली आहे आणि तुमचं पर्सेंटेजची सुद्धा स्ट्रॅटर्जी सांगितली आहे. म्हणून आता तुम्हाला इथे कुठलाही असा प्रश्न माझ्या मते असायला नको की काही कन्फ्युजन क्रिएट करणारा आणि तुमचं सिलेक्शन बाद करणारा. सिलेक्शन बिलकुल बाद होऊन द्यायचं नाही मित्रांनो. ही सुवर्ण संधी 28,000 प्लस जागेची मेगा भरती पोस्ट ऑफिस भरतीमध्ये, त्याच्यामुळे इथे गडबड करू नका. तरीही जर तुम्हाला अजून काही डाऊट असेल, अजून काही प्रश्न नाही समजले किंवा तुम्हाला इथे काही डाऊट असाल तर मला कमेंट करा. नाही जमलं तर माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्हाला कुठलाही डाऊट असेल त्याच्यावर मला कॉन्टॅक्ट करा. 7219678107 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर अजूनही काही डाऊट असेल, फॉर्म भरायचं कळत नसेल, काही गोष्टी समजायला नाही तर बिलकुल घाबरायचं नाही, बिनधास्त माझ्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट करा, त्याचं मी उत्तर 100% युजफुल देईल मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे घाबरायचं नाही, फॉर्म भरा आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो पोस्ट ऑफिस भरतीबद्दल. इथेच थांबतो मित्रांनो, आणि याच्यामध्ये काही असेल इश्यू तर मला कळवा. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद, राम राम.